यांनी या ठिकाणी शोकसंदेश दिलेला आहे.
दादांच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूला आज या ठिकाणी वेगवेगळ्या समाज घटकांच्या उद्योग व्यवसाय असतील, प्रत्येकाने उलगडत दादांचा जीवनपट आपल्या पुढे मांडला आहे. त्यामुळे या शब्दांना, या आदरांजलीला जास्त वेळ पुढे न जाता मी फक्त एवढंच म्हणेन, मला स्वर्गीय अनिल दादांचं एक जो दादा कायम संभाषणात बोलायचे तो डायलॉग मला आठवतोय की हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, हमारी कश्ती वहा डुबी वहा पानी कम था. आणि खरोखर स्वर्गीय दादांचं वाक्य माझ्या मनामध्ये कायम त्या ठिकाणी लहानपणापासून मी बघायचो. वडील आणि प्रदीप दादा मित्र, कार्यकर्ता म्हणून, सहकारी म्हणून सोबत होते, बंडू नाना असतील. त्यानंतर दादांच्या विरोधामध्ये राजकारण करत असताना भूमिका असेल, दादांच्या ताब्यात नगरपालिका असेल, सत्तेमध्ये असतील दादा, मी विरोधामध्ये काम करत असेल, एकंदरीत या परिवाराच्या प्रत्येक आदरांजलीपर मनोगतातून जो जो शब्द प्रत्येक जण उद्गारत होता, अंतःकरणापासून त्याच्या वाणीतून ज्यावेळेस तो बोलत होता, नव्हे तर त्याच्या मनातलं त्या ठिकाणी शब्द देत असताना मला असं वाटतं की या ठिकाणी माझ्यापासून व्यक्तीच्या बोलण्यातून जो शब्द त्या ठिकाणी आहे, खऱ्या अर्थानं शब्दाच्या पलीकडे जाऊन कृतीनं या कुटुंबियांना चाळीसगावाच्या साठी आपल्याला या कुटुंबियाच्या सोबत कसं राहता येईल, दादांचा विचार केवळ आदरांजली शब्दाने न देता कृतीने त्यांना जिवंत कसं ठेवता येईल, त्यांच्या इच्छा, त्यांच्या आशा, त्यांच्या आकांक्षा, त्यांच्या स्वप्न कसे पूर्ण करता येईल. मग प्रदीप दादांच्या रूपाने असलेल्या कुटुंबियांचा आधारवड असेल, वहिनींच्या रूपानं कुटुंबियांची एक माता त्या ठिकाणी असेल, मग अतुल दादा असतील, अभिदादा असेल, रुद्रदादा असेल, त्याचबरोबर अनिकेत दादा असेल, सिद्धू दादा असेल, या सगळ्या परिवारांसोबत चाळीसगावकर म्हणून एक परिवार म्हणून केवळ शब्दातून आदरांजली न देता येणाऱ्या काळामध्ये दादांना कशा पद्धतीने कृतीने जिवंत ठेवता येईल, हीच खरी आदरांजली मला असं वाटतं दादांना होईल. मी दादांना वचन दिलं होतं की दादा, राजकारणामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जी भूमिका घ्याल त्याशी मी एकरूप आणि पूर्ण ताकदीने सोबत राहील, आणि मला असं वाटतं ती निभावणं हीच खऱ्या अर्थानं दादांना आदरांजली राहील, त्या कुटुंबियाचा आधार म्हणून किंवा राजकारणाच्या पलीकडे असलेले विचार पुढे नेण्याचा संस्कार म्हणून. ओम शांती शांती शांती.
धन्यवाद दादा. यानंतर या तालुक्याचे आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण.
स्वर्गीय राजूदादांना आदरांजली देण्यासाठी शोकाकुल बंधूंनो, खरं तर खूप खडतर प्रवासातनं राजकीय व्यक्तिमत्व घडत असतात आणि त्यातलंच एक व्यक्तिमत्व, जरी त्यांना राजकीय वारसा होता, त्या वारसासोबत त्याला कर्तृत्वाची जोड राजूदादांच्या माध्यमातून चाळीसगावकरांनी पाहिली. खरं तर अगदी ते आणि मी समोरासमोर विधानसभा लढलेला असतानंतर देखील माझ्या मते महाराष्ट्रातील पहिली विधानसभा असेल की ज्या उमेदवारांनी एकमेकांच्या विरुद्ध कधीही खालच्या स्तराला जाऊन टीका टिप्पणी केली नाही. एखाद दोन शब्द माझ्या तोंडून.